तो शेवग्यामध्ये मारायला हा ब्लोअर घेतला ना तुम्ही, तर याची किंमत किती पडली तुम्हाला?
हो, साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख.
हो,
तर साडेतीन लाख म्हणल्यानंतर याची काय विशेषता आहे, म्हणजे नेमकं असं काय करतो हा, किती याचा आहे हा फवारा?
हे ह्यो घेतल्यामुळे या वर्षी मला पन्नास हजार रुपयाच्या औषधी कमी लागल्या आणि पन्नास हजार रुपयाची मजुरी मजुरीची बचत झाली.
बर बर
म्हणजे या वर्षी माझं पन्नास टक्के सीझन झालं तर एक लाख रुपये वाचले.
बर
माझं शंभर टक्के जर सीझन झालं असतं त्याच्यातून दोन लाख रुपये नुसते फवाऱ्यातून वाचले असते.
दोन लाख रुपये फवारतून वाचले.
हा, हे अनुभव मला दरवर्षी मामा देत होते, पण मी ह्यो घेत नव्हतो.
बर,
हे मामानेच घेऊन दिला म्हणून झाला.
म्हणजे साडेतीन लाख रुपयाचा ब्लोअर आहे तुमच्याकडे आता.
हो, ब्लोअर आहे.
पंचवीस एकरमध्ये त्यांचे पंचवीस हजार झाडं त्यांनी बसवलेले आणि हा पंच्याहत्तरचा एस टी पी आहे, बरोबर ना?
हो,
पंच्याहत्तरचा एस टी पी आहे, मित्रा कंपनीचा हा ब्लोअर आहे. बरं, याच्यामध्ये या परत सांगतो व्हिडिओमध्ये की एका शेतकऱ्यांनी ब्लोअर घेतलेला दाखवतोय, याच्यामध्ये कुठलीही ॲडव्हर्टाईज नाही आहे. तुम्हाला घ्यायचं न घ्यायचं हा तुमच्यावर आधारित आहे. फक्त साडेतीन लाखाचा फवारणा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न म्हणूनही दाखवतोय.
ह्याच्यात मॉडेल खूप आहेत बरं का. अडीच लाखापासून मॉडेल चालतात तर सहा लाखापर्यंतचे मॉडेल आहे त्याच्यात.
बर बर बरं, याला ट्रॅक्टर किती याचा लागतो एच एच पीचा?
ह्याचा आता आमचे जाड जमीन असल्यामुळे आम्ही तीस एच पीचा घेतलाय, पण ह्याला असा साधारणतः जर चोवीस एच पी पासून पुढं चालतोय.
बर, चोवीस एच पीच्या समोर चालतो.
हा, चोवीस.
एका एकरमध्ये मला जर ठरवायचं समजा कमी पाणी लागलं पाहिजे तर किती पाणी याच्यामध्ये लागतं?
हो, साठ लिटर पाणी एक एकर मध्ये पाडू शकता तुम्ही.
साठ लिटरमध्ये एक एकर होतं.
साठ लिटर हा एक एकर होत.
बरं, मग साठ लिटर म्हणजे नुसता फॉगच असेल मग डायरेक्ट, आहे की नाही?
हा फॉगच फॉगच दुसरं काहीच नाही.
बरं, याच्यामध्ये अजून काय विशेषता आहे पूर्ण?
ह्याचा ह्याचा फॅन आहे.
बर
हे फॅन पंचवीस फूट उंच पाणी मारण्याची त्याची क्षमता आहे.
बर
आणि त्याचे जे ह्याचे फॉग जे राहतात पन्नास मायक्रोनच्या ह्याच्या पट्टीमध्ये पडत राहतात.
हां बरं, म्हणजे जसं ड्रोन फवारणी करतो तसं
हा द्रोण करतो त्या स्टाईलमध्ये हा करतो.
हा करतो तो फवारा म्हणजे.
हा इटालियन नौजल आहे त्याची आणि तेवीस इंची फॅन आहे, पंच्याहत्तरचा पंप आहे.
बर बर, पाठीमागचा हवा मारणार हवा मारणारा
हा सहाशे लिटरची टाकी याची, टाकीची दहा वर्षाची गॅरंटी आहे.
सहाशे लिटरची टाकी. पंचवीस एकर ज्यावेळेस मारायचे त्यावेळेस किती टाक्या लागत्या पंचवीस एकरमध्ये?
तीन टाक्यातच होतंय माझ्यावर. आणि वेगवेगळ्या पिकावर वेगवेगळं पाण्याचं प्रमाण असते ना.
म्हणजे बरं, तुमचं म्हणजे शेवग्यावरती अठराशे लिटरमध्ये तीन एकर होतं.
अठराशे लिटरमध्ये पूर्ण होऊन जाते.
बरं, हे जे इथे गिअर सारखं दिसतंय याचा काय प्रकार आहे आता?
हे कमी जास्त स्पीड करण्यासाठी पाण्याची, त्याच्यानंतर हे हँडल राईट लेफ्टला नोझल चालवण्यासाठी.
बर, म्हणजे अर्धे पलीकडचे नोजल चालायची किंवा अलीकडची चालवायची, बरोबर?
हा हा आणि हा ह्याचा स्पीड स्पीड हे किती मीटर आहे स्पीड.
बरं, पी एस I दाखवते किती प्रेशर आहे.
हो, येस सर. हो,
बरं, आणि हे कमी जास्त करण्याचं, बरोबर?
कमी जास्त करण्यासाठी.
तर असा हा ब्लोअर पंचवीस एकरची त्यांचा शा शेवगा कारखाना हा सांभाळतात आणि त्याच्यासाठी हे असलेलं यां शेती यांत्रिकीकरण काय म्हणतं ते आपण बघतोय. विराट हा स्वराजचा ट्रॅक्टर किती एच पीचा आहे?
स्वराज तीस एच पी मध्ये या.
तीस एच पीमध्ये, फोर बाय फोरमध्ये फोर बाय फोरमध्ये चिखलमध्ये असल्यानंतरही तो चालू शकतो.
हा, फोर बाय फोर मध्ये. हो हो
आणि हा जो माल आहे हा त्यांचा शेवग्याचा माल आहे.
हो हो
आता हा बाहेर टाकायचा आहे नाही का, मार्केटिंगला टाकायचा माल.
हो, मार्केटिंगला जातो. हा,
तर असा हा पंचवीस एकरचा शेवगा प्लॉट आपण आपली शेती आपली प्रयोगशाळा या चॅनलवरती टाकलेला आहे, तो नक्कीच बघा. पण विशेष म्हणजे त्यासाठी लागणारे जी काही साधनं आहेत त्यामध्ये हा एक ब्लोअर त्यांचा येतो. तर सध्या थांबतो. राम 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 राम.